स्त्री शिक्षणाच्या पुरस्कर्त्या सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांची जयंती न्यू रॉयल इंग्लिश स्कूल, केज येथे साजरी करण्यात आली.
संजीवन कोरडे आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी सावित्रीबाई फुले आज यांची जयंती आहे. मी यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. भारतातल्या स्त्री शिक्षणाची गंगोत्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारतातल्या पहिल्या मुख्याध्यापिका सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांची आज जयंती आहे. यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे झाला. नायगाव येथे 3 जानेवारी 1813 मध्ये रोजी झाला.
1821 ना?
13, 1813मध्ये झाला. यांच्या आईचे नाव होते लक्ष्मीबाई, तर वडिलांचे नाव होते खंडोजी नेवसे. या जेव्हा 9 वर्षाच्या होत्या तेव्हा, या जेव्हा 9 वर्षाच्या होत्या, 1840मध्ये यांचा विवाह 13 वर्षाच्या महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. जय हिंद. Thank you.